गर्जेच्या मुंबईतल्या घरी फॉरेन्सिकचं पथक आता दाखल झालंय. फॉरेन्सिक पथकासोबत डॉक्टरही अनंत गर्जेच्या घरी दाखल झालेत. अनंत गर्जेला काल रात्री अटक करण्यात आली. याच घरी गौरी गर्जेनं गळफास घेतलेला होता आणि तिची ही आत्महत्या नाही तर हत्या आहे असा आरोप तिच्या कुटुंबियांकडून केला जातोय. अधिक या सगळ्या संदर्भात जाणून घेऊया आपले प्रतिनिधी निवृत्ती बाबर यांच्याकडनं. निवृत्ती, फॉरेन्सिक पथक दाखल झालेलं आहे, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच ज्या ठिकाणी गौरी गर्जे यांनी आत्महत्या केली ते जे दिल्ली चाळीसच्या 30व्या तर त्या ठिकाणी पोलिसांची टीम आणि डॉक्टरांची टीम दाखल झालेली आहे आणि त्यांच्या फॉरेन
निवृत्ती, तुमचा आवाज आमच्यापर्यंत स्पष्टपणे पोहोचत नाहीये. आम्ही पुन्हा एकदा तुमच्याकडे येऊच. एक महत्वाची घडामोड, अनंत गर्जे याच्या मुंबईतील घरी आता फॉरेन्सिकचं पथक दाखल झालंय आणि फॉरेन्सिकच्या पथकासोबतच डॉक्टरही या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अनंत गर्जेच्या मुंबईतील घरी फॉरेन्सिकचं पथक दाखल झालंय. फॉरेन्सिक पथकासोबत डॉक्टरही अनंत गर्जेच्या घरी दाखल झालेत.
टीम देखील या ठिकाणी असल्या आपल्याला पाहायला मिळाली. या ठिकाणी पाहतोय की सर्व फॉरेन्सिक टीम जी आहे ती टीम या ठिकाणी असलेली आपल्याला पाहायला मिळते. डॉक्टर त्यासोबतच पोलीस जे आहेत ते पोलीस देखील या ठिकाणी आहेत. कॅमेरामन खंडू कसबेसह निवृत्ती बाबर, TV9 Marathi, Mumbai.
अनंत गर्जेच्या मुंबईतील घरी फॉरेन्सिकचं पथक दाखल झालंय. फॉरेन्सिकच्या पथकासोबत डॉक्टर सुद्धा या घरी दाखल झालेले आहेत. अनंत गर्जेला काल रात्री अटक करण्यात आली. गौरी गर्जेनं याच घरात गळफास घेत आत्महत्या केली. मात्र ही आत्महत्या नाही तर हत्या आहे असा तिच्या कुटुंबियांचा आरोप आहे. याच सगळ्या संदर्भात आता तपासासाठी
आहे त्यांच्यासोबत डॉक्टर आणि फॉरेन्सिक टीम देखील आहे. वरळी पोलिसांचं पथक आणि यासोबतच डॉक्टर देखील आहेत. मध्यरात्री 1 वाजता अनंत गर्जे याला अटक करण्यात आली होती. ज्या ठिकाणी 1 महिन्यांपासून भाड्याने राहत होता अनंत गर्जे आणि त्याची पत्नी, त्या ठिकाणी आता मुंबई पोलिसांचं पथक, वरळी पोलीस आणि डॉक्टर जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. संपूर्ण फॉरेन्सिक तपास जो आहे तो या ठिकाणी केला जाणार आहे. परवाच्या दिवशी आपण जर पाहायला गेलं तर गौरी गर्जेने आत्महत्या केली होती. ज्या ठिकाणी आत्महत्या केली होती त्याचं रिचेकिंग करण्यासाठी आणि संपूर्ण आढावा घेण्यासाठी या ठिकाणी पोलीस जे आहेत ते दाखल झालेले आहेत. त्यासोबतच त्यांचे पोलिसांसोबत डॉक्टरांचं पथक आणि फॉरेन्सिक पथक देखील असल्याची सध्याची माहिती आहे. आतमध्ये सध्या तपास सुरू आहे. आपण जर पाहायला गेलं तर मध्यरात्री 1 वाजता संपूर्ण वरळी पोलिसांनी अनंत गर्जे याला जे आहे ते अटक केली आणि अटक केल्यानंतर आता संपूर्ण त्यांचं पोलिसांचं पथक आणि डॉक्टरांचं पथक जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि पुढील तपास जो आहे तो त्याच्या वतीने केला जातोय. गेल्या 1 ते 2 महिन्यांपासून याच ठिकाणी अनंत गर्जे आणि त्याची पत्नी जी आहे ते भाड्याने राहत होते आणि याच ठिकाणी आता फॉरेन्सिक टीम, डॉक्टरांचं पथक आणि हे या ठिकाणी पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बाहेर आपण पाहू शकतो की मुंबई पोलीस त्याचसोबतच फॉरेन्सिक टीम देखील या ठिकाणी असल्याचे आपल्याला पाहायला मिळाली. या ठिकाणी पाहतोय की सर्व फॉरेन्सिक टीम जी आहे ती टीम या